नमस्कार, मी अनिता पाध्ये. सर्वप्रथम मी आता 2026 सुरू होत आहे, तर त्याबद्दल आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते की आपल्याला हे नवीन वर्ष खूप खूप आनंदाचं, आरोग्याचं आणि तुमच्या सगळ्या मनीषा, तुमच्या आशा त्या सफल होत अशी मी प्रार्थना करते देवाकडे. आणि आजचा मायाजालचा मी एपिसोड सुरू करते आहे. जानेवारी महिना हा गोल्डी साहेब विजय आनंद दिग्दर्शक यांच्यासाठी खास आहे असं मी म्हणेन. म्हणून ही जानेवारीची जी सिरीज आहे ती आपण विजय आनंद यांनाच आपण एक ट्रिब्यूट म्हणून करायचं मी ठरवलेलं आहे. कारण विजय आनंद यांचा जन्म 22 जानेवारीला, मी या पहिल्यांदा त्यांचे 3 आणि 4 चित्रपटांबद्दल मी बोलणार आहे. त्याच्यामध्ये पहिला चित्रपट जो आहे तो मी अर्थातच गाईडबद्दल बोलणार आहे, कारण माइलस्टोन तो चित्रपट मानला जातो. मात्र त्याआधी थोडंसं काही आहे गोल्डी साहेबांबद्दल मी बोलेन की त्यांचं कसं बालपण कसं होतं, ते या चित्रपटसृष्टीमध्ये कसे आले आणि मग नंतर मी गाईडबद्दल बोलेन. अर्थात त्याच्या आधी मी माझी आणि गोल्डी साहेबांची भेट कशी झाली मुलाखतीच्या निमित्ताने आणि मी त्यांच्यावरती जे पुस्तक केलं एक होता गोल्डी, तर ते कसं रूपाला आलं त्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे. तर गोल्डी साहेब यांचा जन्म गुरुदासपूरचा पंजाबमधला आणि त्यांचे वडील जे होते पिशोरीलाल आनंद, ते व्यवसायाने वकील होते आणि आई साधी गृहिणी. वडिलांची 2 लग्न झाली होती. वडिलांचं पहिलं लग्न झालं त्याच्यापासून एक जो त्यांना मुलगा झाला त्याचं नाव मोहन होतं आणि त्या मोहनला जन्म दिल्यानंतर त्यांच्या पत्नीचं निधन झालं. त्याच्यानंतर त्यांनी मेवणीशीच दुसरं लग्न केलं होतं. त्याच्यातून 8 अपत्य झाली. म्हणजे जे गोल्डी साहेब त्याच्यामध्ये सगळ्यात शेंडफळ, बहिणी आणि 3 भाऊ आणि 4 बहिणी असं ते सगळं कुटुंब होतं. आणि त्यांचं जी म्हणजे गोल्डी साहेब लहान असतानाच त्यांच्या आईला त्यांची तब्येत प्रकृती बिघडायला सुरुवात झाली होती आणि त्यांना TB सारखा त्यावेळेला एक आजार झाला होता. शिवाय जो खूप सुका खोकला म्हणतात तर तो झाला होता. त्याच्यामुळे त्यांना सतत जे हवेशीर ठिकाणं जी आहेत तिथे त्यांना घेऊन जावं लागत असेल. त्यांना बकरीचं दूध प्यायला दिलं जायचं. आणि थोडंसं गोल्डी साहेबांना लहान होते तर त्या मुलांना पण थोडंसं त्यांच्यापासून थोडंसं बाजूला करायचं. त्याच्यामुळे गोल्डी साहेबांना तसं आईचं प्रेम फारसं मिळालं नाही. त्यांना आईच्या काही आठवणी, एखाद दुसरीच आठवण त्यांच्यामध्ये होते. त्याच काळामध्ये त्यांची गोल्डी साहेबांची मोठी बहीण होती कांता, तिचं लग्न झालं होतं लाहोरमध्ये, कारण ही ब्रिटिश काळातली हे सगळे गोष्टी आहेत. गोल्डी साहेबांचा जन्म 1935 सालचा 22 जानेवारी, आणि त्याच्यामुळे तिचं लग्न लाहोरमध्ये तिचं सासर होतं. तर आई आजारी असल्यामुळे आता सांभाळणार कोण, त्याच्यामुळे ती त्या कांताताईकडे त्यांच्या गेले होते, ती घेऊन गेली होती. आणि एक दिवशी म्हणजे गोल्डी साहेब साधारणतः 5.5-6 वर्षाचे असताना एक दिवस टेलिग्राम आला सासरी बहिणीच्या की आईचं निधन झालंय म्हणून. कांता आईला बघण्यासाठी म्हणून गोल्डी साहेबांना घेऊन आली. तेव्हा ती सगळी माणसं तिथे जमलेली आहेत आणि रडत आहेत. तर गोल्डी साहेबांना हे आकलन होत नव्हतं की लोक रडतायत का किंवा माझी आई झोपली आहे का. आणि एवढीच त्यांची ती आठवण जी आईच्या बाबतीमध्ये होती ना, तेवढीच त्यांच्याकडे होती. त्याच्यानंतर असं झालं की त्या काळामध्ये म्हणजे आईचं निधन होण्याच्या आधी चेतन साहेब हे लंडनला गेले होते आणि उच्च शिक्षित अतिशय चेतन आनंद मोठे भाऊ, आणि त्यांच्यामध्ये आणि गोल्डी साहेबांमध्ये 20 वर्षांचं अंतर होतं. या तिन्ही भावांमध्ये ना 10-10 वर्षांची अंतर होती, तीन, आणि मध्ये बहिणी होत्या. देवानंद आणि गोल्डी आनंद यांच्यामध्ये 10 वर्षाचं अंतर होतं. असं करून 20 वर्षाचं अंतर चेतन आनंद आणि गोल्डी साहेबांमध्ये होते. म्हणजे एक म्हणतो ना आपण की फादर फिगर होते. तर त्यावेळेलाच ते तिकडनं इथे आले होते भारतामध्ये. आणि आईचं निधन झाल्यानंतर असं झालं की त्यांना डून स्कूल जे आहे डेहराडूनला, तर तिथे त्यांना नोकरी मिळाली. आणि त्याच काळामध्ये त्यांचे जे युनिव्हर्सिटी होती त्या युनिव्हर्सिटीचे जे व्हाईस चान्सलर होते चटर्जी नावाचे, त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. तर त्यांची मुलगी उमा, तिच्याशी चेतन आनंद यांचे प्रेमसंबंध जमले होते. आणि आईने म्हणजे आईचा विरोध या लग्नाला नव्हता, भले त्यांनी ख्रिश्चन धर्म जरी स्वीकारला असला उमाजींनी तरी, कारण त्यांनी आधीच ते गेलं होतं की तू माझ्या मुलाला सांभाळशील ना, किंवा माझी बाकीची मुलं पण लहान आहेत तर तू त्यांना सांभाळशील का. तर उमाजींनी होकार दिला होता. म्हणून त्यांनी म्हणजे निधन व्हायच्या आधी आईनी गोल्डीच्या यांना वडिलांना पण सांगितलं होतं की मी गेले तरी तुम्ही या मुलाच्या चेतनच्या लग्नाला विरोध करू नका, कारण ही मुलगी आहे ती आपल्या मुलांना सांभाळणारी मुलगी आहे, चांगली मुलगी आहे. आणि तसं झालं. आईचं निधन झाल्यानंतर जसं मी म्हटलं की त्यांना डून स्कूलमध्ये दोघांनाही नोकरी लागली. तर उमा चटर्जी या गोल्डीला घेऊन गेल्या होत्या, गोल्डी साहेबांना. आणि तिथे गोल्डी साहेबांचं ना एक तिथे कॉम्प्लेक्स थोडासा त्यांच्या मनात त्यावेळेला निर्माण झाला होता, कारण ती सगळी जी डून स्कूलमधली मुलं होती ती सगळी श्रीमंत घरातली मुलं होती आणि म्हणजे सुपर इंग्लिश बोलत असे. आणि तोपर्यंत गोल्डी साहेबांना काही इंग्लिशचा गंध नव्हता, कारण कांताजींकडे सुद्धा ते जेव्हा लाहोरला शिकत होते, शाळेमध्ये टाकलं होतं बहिणीने, तेव्हा उर्दू शाळेमध्ये होते ते. आणि त्याच्यामुळे असं होतं की अरे बापरे, की आता हे सगळे इंग्लिशमध्ये बोलतात तर कसं बोलायचं, हा थोडासा एक न्यूनगंड त्यांच्या मनात निर्माण झाला होता. मात्र लहानपणापासूनच ना गोल्डी साहेबांना वाचनाची खूप आवड होती. म्हणजे ते चौपाई जी असते ती त्यांनी पाठ केली होती वडिलांकडून. त्याच्यानंतर ते डून स्कूलला गेले होते तर वडिलांचं महाभारताचं पुस्तक जे आहे ते पुस्तक घेऊन गेले होते. आणि एवढ्या लहान वयामध्ये स्वामी 8-9 वर्षाचे त्यावेळेला ते असतील तिथे राहत असताना, तर तिथे ते महाभारताची ती त्या सगळ्या त्यातल्या गोष्टी ते वाचायचे. तर त्याच्यामुळे सगळं होतं. त्याच्यानंतर असं झालं की चेतन आनंद यांना एक असं वाटायला लागलं की आपण, कारण त्यांनाही आवड तर सिने याची होती, नाटकामध्ये काम करत, दोघंही नवरा बायको नाटकामध्ये काम करत असत, लेखन करत असत. तर त्यांना असं होतं की जर का करिअर करायचं असेल नाटकामध्ये किंवा सिनेमामध्ये तर मग आपण मुंबईला गेलं तर काय हरकत आहे, मुंबईमध्ये जाऊन आपण एक नशीब आजवून बघूया. म्हणून मग आधी चेतन आनंद इथे आले, त्यांच्या आधीच देवानंद मुंबईमध्ये आले होते सिनेमामध्ये स्ट्रगल करण्यासाठी. आणि त्यावेळेला त्यांचा तो सगळा स्ट्रगलचा काळ होता, तोपर्यंत त्यांना चित्रपट मिळाला नव्हता. आणि ते सेन्सॉरच्या त्या जे पत्रांची सेन्सॉर हे होतं, डिपार्टमेंट होतं, तर तिथे ते नोकरीला होते देवसाहेब. आणि पत्र सेन्सॉर अशासाठी केली जायची की तो सगळा मी म्हटलं की ब्रिटिश काळ होता, तर जे आपले सैनिक आहेत ते पत्र आपल्या घरातील लोकांना लिहायचे, तर ती त्यांना पाठवायच्या आधी ती सेन्सॉर केली जायची, म्हणजे ती वाचली जायची की यांनी काही ते म्हणजे ब्रिटिशांच्या विरोधात तर काही लिहिलेलं नाहीये ना, किंवा काही टीप तर दिलेली नाहीये ना. तर हे सगळं म्हणजे तिथे ते नोकरीला होते देवसाहेब. आणि मग चेतन आनंद इथे आले, त्याच्यानंतर त्यांची इप्टामध्ये त्यांनी बल्लाळ साहनी इप्टामध्ये होते, नाट्यसंस्था मोठी, तर त्या तिथे ते जॉईन झाले, नाटकामध्ये काम करायला लागले, लेखन करायला लागले. मग काही दिवसांनी असं झालं की उमा चटर्जी आणि त्यांच्याबरोबर गोल्डी हे पण मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर पाली हिलमध्ये ते राहत होते. त्याचा घराचा फोटो मी तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की सगळं कुटुंब कसं एकत्र आणि त्यावेळेला त्यांचं म्हणजे अल्लारखा आणि हे रविशंकर, त्याच्यानंतर बलराज साहनी, जोरा सैगल, ही सगळी मोठी मोठी मंडळी जी होती नाट्यक्षेत्राची, सिनेमा क्षेत्राची जी जोडली गेली होती ती सगळी चेतन आनंदकडे येत असत. आणि तिकट तेव्हाचा हा सगळा फोटो तो आहे तो मी तुम्हाला तिथे आता तुम्ही नक्की या व्हिडिओमध्ये बघाल. तर हे अशा वातावरणामध्ये गोल्डी साहेब यांचं प्रगती होत होती. त्या काळामध्ये मुंबईमध्ये फक्त दोनच हिंदी शाळा होत्या. एक होती मारवाडी स्कूल जी साऊथ बॉम्बेमध्ये होती आणि एक होती ती सांताक्रूझला पोद्दार हायस्कूल. तर अर्थात पाली हिल म्हणजे बँड्रापासून सांताक्रूझ जवळ आहे म्हणून मग गोल्डी साहेबांना पोद्दार शाळेमध्ये टाकलं गेलं हिंदी मीडियममध्ये. आणि त्याचं कारण पण होतं की चेतन आनंद यांना असं वाटत होतं की हा हिंदी विसरला नाही पाहिजे, कारण हिंदी ही सगळ्यात असं आहे की सगळीकडे चालणारी भाषा आहे, तर याला हिंदी चांगलं आलं पाहिजे. म्हणून मग पोद्दार स्कूलमध्ये त्यांनी ॲडमिशन घेतली. तुम्हाला मी गंमत सांगते, ती जे पाली हिलचं घर होतं त्याच्यामध्ये असं होतं की दोन एक पार्ट केले होते, कारण घर जरी असलं तरी याच्या काही रूम्स खूप नव्हत्या. तर एका याच्यामध्ये यांची बेडरूम होती चेतन आनंद आणि उमाजींची, आणि एक असं चटया टाकून एक खोली केली होती रूम, त्याच्यामध्ये देवसाहेब आणि गोल्डी तिथे राहत असत. दोघांचं एकाचा बिछाना या बाजूला होता, दुसऱ्याचा बिछाना इथे असत. आणि त्या काळामध्ये ना देवसाहेबांशी गोल्डी साहेब जास्त जवळ आले. म्हणजे गुरदासपूरला असताना सुद्धा देवसाहेब आहेत ते तिथे यांना फिरायला घेऊन जायचे गोल्डी साहेबांना संध्याकाळी सायकलवरनं. आणि तिथे कशी त्या काळामध्ये पद्धत होती की जेव्हा आंब्याचा सीझन येतो मे मध्ये, एप्रिल मे मध्ये, आंब्याच्या झाडाखालीच आंबे विकायला लोक बसायची. आणि तिकडे मग त्या गोल्डी साहेब आणि देवसाहेब त्यांचे मित्र देवसाहेबांचे असे ते आंबे घ्यायचे आणि ना नदीत टाकायचे की ते थंड व्हावेत, कारण आंबा गरम असतो. तर नदीत टाकायचे आणि ते थंड झाले संध्याकाळी वगैरे किंवा दुसऱ्या दिवशी तर ते आंबे खायचे. तर त्यामुळे ना गोल्डी साहेबांचं आणि देवसाहेबांचं हे खूप जवळचे संबंध हे तेव्हापासून निर्माण झाले होते. आणि जेव्हा मुंबईला आल्यानंतर सुद्धा जसं मी म्हटलं की एक रूम शेअर करत होते, तर त्यावेळेला सुद्धा म्हणजे काही गोल्डी साहेबांना सुद्धा काही सांगायचं असेल किंवा काही वस्तू, एखादं पुस्तक हवं असेल, काही हवं असेल तर ते गोल्डी साहेब देवसाहेबांना सांगायचे. आता एक असा घटना घडली की देवसाहेबांनी एक थप्पड मारली गोल्डी साहेबांना. आता ती का मारली हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.